नमस्कार, धनगर समाज जागृती चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या विश्लेषण या कार्यक्रमामध्ये विषय आहे राम शिंदे यांच्याबाबतचा. राम शिंदे यांचा कर्जत जामखेडला अजित पवारांनी ठरवून गेम केलाय का, असं आपल्या या आजच्या विश्लेषण कार्यक्रमाचा टॉपिक आहे. कर्जत जामखेडला रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यामध्ये अतिशय अटीतटीची संघर्षमय लढत झालेली आपल्याला बघायला मिळते. या लढतीमध्ये जे नेरेटिव्ह होतं, एक मजुराचा पोरगा विरुद्ध सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला आहे अशा रोहित पवार यांच्या विरोधामध्ये ही लढाई होती. या लढाईचं स्वरूप आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. प्रत्येक क्षणाक्षणाला ज्या राऊंडमध्ये मोजणी सुरू होती त्या प्रत्येक क्षणाक्षणाला अतिशय उत्कंठा होती. कोण कधी राम शिंदे पुढे होते, कधी रोहित पवार पुढे होते. या मतदारसंघाचं दोन वेळा राम शिंदे यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, रोहित पवार यांनी एकदा प्रतिनिधित्व केलेलं आहे. चाळीस हजाराच्या फरकाने मागच्या वेळी राम शिंदे यांचा पराभव करणारे रोहित पवार यांचा बाराशे त्रेचाळीस मतांनी निसटता विजय या विधानसभा निवडणुकीत झाला आहे. परंतु हा विजय जो आहे झाला असला तरी त्याच्यामागे आजच्या दिवशी बरीच समीकरणं घडामोडी झाल्याच्या समोर आलेल्या आहेत. यामध्ये राम शिंदे यांना पराभूत करण्यासाठी अजित पवार यांनी त्यांच्या फॅमिलीशी, शरद पवार यांशी, रोहित पवार यांशी एक अघोषित किंवा अलिखित करार केला होता काय? या निमित्तानं आज हा मुद्दा चर्चेत आलाय. त्याला कारणही तसंच आहे. यशवंतराव चव्हाण यांचा आज स्मृतिदिन, त्यांना अभिवादन. राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांच्या स्मृतिदिनी कराड येथे अभिवादन करण्यासाठी अजित पवार गेले असता ज्या पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं, रोहित पवार त्यांच्या पाया पडल्यानंतर मी तिथे सभा घ्यायला आलो नाही म्हणून तुझा विजय झाला अशा पद्धतीचं जी टिप्पणी केली, या टिप्पणीवरून आणि राम शिंदे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की ज्या पद्धतीनं श अजित पवार जे आहेत हे त्या मतदारसंघामध्ये फिरकले नाही किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना तसा संदेश दिला नाही सपोर्ट करण्याबाबतचा, आणि मग बारामतीमध्ये शरद पवारांनी सपोर्ट देऊन अजित पवारांना निवडून आणायचं आणि अजित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांना निवडून आणायचं, अशा पद्धतीचा एक अलिखित करार लोकसभेला ज्या पद्धतीनं बारामतीमध्ये सुप्रियाताईंना निवडून आणायचं आणि सुनेत्राताईंना पाडून राज्यसभेवरती घ्यायचं, अशा पद्धतीची त्यांची व्यूहरचना असावी असे अनेक तर्क आणि वितर्क लावले जात आहेत.
ही लढाई भारतीय जनता पार्टीनं सिरियसली घेतली होती, महायुतीनं सिरियसली घ्यायला पाहिजे होती. महायुतीमध्ये महत्त्वाचा घटक पक्ष असलेले आणि ज्यांना फार चांगल्या जागा आणि जबाबदारीचं पद आता या सरकारमध्ये मिळणार आहे, परंतु आपल्याच मित्रपक्षाचा घात, राम शिंदेंना पराभूत करण्याचं कुटील षडयंत्र ज्या पद्धतीनं बारामतीत शिजलं, अजित पवारांनी ते शिजवलं आणि त्याचे फळ आज आपण बघतोय. याही परिस्थितीमध्ये धनगरांचा शेर जो आहे राम शिंदे हे लढले आणि सर्वांना सोबत घेऊन लढले, बहुजनांना सोबत घेऊन त्या विधानसभेमध्ये धडक दिली. अगदी हिमालय हिमालयाला जशी धडक दिली जाती तशीच इथं धडक जी आहे ती राम शिंदे यांनी दिल्याचं आपल्याला बघायला मिळते. बांधवांनो, कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ही जागृती होणं खूप गरजेचं आहे. जे राजकारण आहे हे राजकारण कुटील राजकारण यांचं डावपेच आपल्याला समजले पाहिजेत. आपण भोळे बाबडे अनेक गावात आपल्याच गावातनी रोहित पवार यांना फार मोठं लीड मिळालेलं आहे. जवळपास अनेक गावात मिळून सहा हजाराचं काहीतरी लीड अशी एक चर्चा आहे. दुसरं महत्त्वाची बाब म्हणजे अजित पवार यांचा अंबालिका कारखाना त्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्या कारखान्यामध्ये अनेक कामगार जे आहेत हे कामगार त्या कर्जत जामखेड भागातले असतील, काही बारामतीतले असतील, परंतु बहुतांश जे आहेत त्या कर्जत जामखेड आणि पट्ट्यातले त्या कारखान्यामध्ये काम करत असतात. मग या कामगारांच्या बाबतीमध्ये अजित पवारांनी त्यांना काय संदेश दिला होता? त्यांच्या कामगारांचं मतदान, त्यांचं मतदान, अजित पवारांचा होल्ड हे पाहता खरं तर कर्जत जामखेडची जागा जी आहे <coughs> खरी पवार कुटुंबामध्ये जर एकामेकाशी विरोध असता तर रोहित पवार यांचा विजय होऊच शकला नसता, हेही तितकंच खरं आहे. म्हणजे आपण ज्याप्रमाणे प्रामाणिकपणे आपल्या गटाचं, तटाचं, पक्षाचं राजकारण करतो, मतदानही करतो. आपण बघितलं असेल माळशिरसमध्ये आपण आपल्या गावांचा अनेक गावांची पडताळणी जर केली, अगदी भाम रेडेसारखं गाव जिथं आपलीच संख्या आहे या ठिकाणी पूर्णपणे राम सातपुते यांना सपोर्ट गेलेला आहे, भाजपला सपोर्ट दिलेला आहे. उत्तमराव जानकरांच्या विरोधात या गावांनी मतदान केलेलं आहे. फडतरीसारख्या गावात लीड आहे, फोंडशिरससारख्या गावातनी मोठी मोठी गावं आहेत. नातेपुतेमध्ये दोन हजाराचं माळशिरससारखं गाव आहे जिथे धनगर बहुल एरिया आहे, तिथे आपण प्रामाणिकपणे आपला पक्ष, आपले संघटन ज्याच्यामध्ये काम करतो त्याच्यासाठी काम करतो. परंतु कर्जत जामखेडचा विचार केला असता तिथे तुम्ही का भाजपच्या पाठीमागे राहिला नाही, हा माझा सवाल आहे. कर्जत जामखेडमध्ये सध्याची समीकरण, एवढा रोष रोहित पवारांच्या बाबतीमध्ये होता, प्रचंड राग होता, महाराष्ट्रामध्ये महायुतीची लाट होती. मग या लाटेमध्ये शरद पवार घराण्यामधला इकडे युग युगेंद्र परा पराभूत होणार होता, इकडे हे सगळी फ्युचर होती पवार घराण्यातली, तिसऱ्या पिढीतलं हे सगळं फ्युचर होतं. आणि हे फ्युचर जर जागेवरती खंडित झालं असतं तर उद्या सर्वसामान्यांना म्हणजे एक प्रकारे ह्या प्रस्थापितांना आपण जर पराभूत करू शकलो असतो तर उद्याच्या काळामध्ये अनेकांना एक हत्तीचं बळ लढण्याचं आलं असतं. सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य घरातले, कुटुंबातले लोक या राजकारणाकडे पॉझिटिव्हली बघून राजकारणामध्ये प्रवेश करून लोकहिताची कामं करण्यासाठी, लोकसेवा करण्यासाठी मैदानात आले असती. परंतु आपण सगळ्यांनी बघितलं, हे आमच्या बाबतीत सातत्याने घडते. हे षडयंत्र जे बारामतीतून षडयंत्र सुरू असतं ते महाराष्ट्रभर आमच्याच बाबतीत का घडतं याचं देखील आपण विश्लेषण केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे बांधवांनो. आणि राम शिंदे जे उद्विग्न होऊन त्यांनी प्रतिक्रिया दिल्या, ज्यांनी त्यांच्या डोळ्यामध्ये प्रचंड अश्रू आपल्याला दिसले, यामागे निश्चितपणे त्या मतदारसंघामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या, ज्या पद्धतीचं राजकारण खेळलं गेलं, आपल्या माणसांना थांबवण्यासाठी ज्या पद्धतीची व्यूहरचना केली गेली त्याला देखील एवढी टक्कर देण्याचं धाडस राम शिंदे यांनी त्या मतदारसंघामध्ये केलं. त्यांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे. आणि महाराष्ट्र आता जे सरकार स्थापन होईल याच्यामध्ये त्यांना महत्त्वाची संधी दिली पाहिजे, स्थान दिलं पाहिजे. कारण की ज्या पद्धतीनं शरद पवारांशी एक एक प्रकारची ती टक्कर होती, राम शिंदे स्वतः ज्या ताकदीनं लढले ते शरद पवारांशीच लढण्यासारखं आहे. आणि निसटता त्यांचा पराभव झाला असला तरी शरद पवारांनी एवढी मोठी टक्कर देणं, ताकद दाखवणं ही बाब वाखाणण्याजोगी आहे. पक्ष संघटन निश्चितपणे त्यांच्या मागे असेल, परंतु जे मित्रपक्ष होते, मित्र म्हणून जे होते अजित पवार, ज्यांना आपण बघितलं असेल त्यांच्या उमेदवारांना अनेक ठिकाणी आपण प्रामाणिकपणे साथ देऊन त्यांचे उमेदवार निवडून आणले, परंतु आपल्या बाबतीमध्ये अशा पद्धतीनं जर घडत असेल तर कुठेतरी ही एक चिंतनाची बाब आहे. निश्चितपणे याचा विचार आपण केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. ही अभ्यास करण्यासारखी बाब आहे. कर्जत जामखेडचा एक केस स्टडी आपण करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. आपण बघितलं असेल आपल्या सगळ्या संघटितपणाची फळं, मग सांगोला असू द्या, माळशिरस असू द्या, करमाळा असू द्या, इंदापूर असू द्या, फलटण असू द्या, जत असू द्या, या सर्व ठिकाणी आपण संघटितपणाची ताकद, फळं, ताकदीची फळं आपल्याला दिसलेली आहेत. आपण असंघटित राहिलो तर आपली काय अडचण होती, आपलं किती नुकसान होतं हे आपण मराठवाड्यामध्ये बघितलेलं आहे. मराठवाड्यावरती पण आपण स्वतंत्र विश्लेषण करणारच आहोत संध्याकाळी. संध्याकाळी आपण जो चर्चेचा विषय ठेवलेला आहे, मराठवाड्यातील जी काही ओबीसी फॅक्टर म्हणून चर्चा सुरू आहे तो किती प्रभावशाली राहिला आणि त्याचा नेमका कोणाला फायदा झाला तो आपण सव्वा नऊ वाजता संध्याकाळी त्याच्यावरती चर्चा करणारच आहोत. परंतु ज्या पद्धतीनं राम शिंदेच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे याच्याकडं देवेंद्र फडणवीस याची पडताळणी करतील. त्या ठिकाणी बावनकुळे जे आहेत, चंद्रशेखर बावनकुळे पक्षाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे भाजपचे, याची दखल घेतील. राम शिंदेने देखील त्याबाबतची तक्रार वरिष्ठांकडे केलेली आहे असं ऐकण्यात आलेलं आहे आणि वरिष्ठांनी देखील हा विषय गांभीर्यानं घ्यावा. आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे राम शिंदे, कारण की ज्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळणार होतं आता एक अभ्यासू व्यक्तिमत्व ज्यांना मंत्रिपदाचा अनुभव आहे, मंत्रिपद अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्यांनी राबवलंय, त्याचं कामकाज केलंय, अशा माणसाला मंत्रिपद मिळू नाही.
या पद्धतीची रचना जी आहे ती केलेली आपल्याला दिसते. एकूणच काय, जरी पवार घराणं हे इतरांशी मैत्री करून त्यांच्याबरोबर गेलं असलं तरी त्यांचा कुटीलपणा ते कधी सोडत नाहीत, हे वास्तव देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं समाज बांधवांनी यापुढे गाफील राहिलं नाही पाहिजे. काल निवडणुका झालेल्या असतील, रिझल्ट लागले असतील, आजपासून आपण यापुढे तयारी करायला लागलं पाहिजे. आपली नेतृत्व घडवणं, आपले मतदारसंघांची बांधणी करणं, आपल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत या सगळ्यावरती आपण फोकस देऊन आपलं त्या ठिकाणी लक्ष देऊन निवडणुकांना गांभीर्यानं घेऊन राजकारणाला राजकारणासारखंच करून काम केलं पाहिजे. आपण आपल्या पक्ष संघटना योग्यरित्या निवडल्या पाहिजेत, आपल्या सामाजिक संघटना असल्या पाहिजेत, पक्ष संघटनांमध्ये आपण काम केलं पाहिजे वेगवेगळ्या पदावरती. आणि राजकारणामध्ये पुढील कार्यकाळामध्ये आपली बांधणी ही भक्कमपणे असली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला जे सामाजिक संघटन, सामाजिक कार्य करणारे आपले बांधव आहेत त्यांनी समाजाचं संघटन बांधायचं काम असेल, समाजामध्ये जागृती करण्याचं काम असेल, समाजाचे कार्यक्रम, समाजाला अजेंडा, प्रोग्राम हे समांतर चाललं पाहिजे, तरच एवढ्या मोठ्या समाजाला या महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय, राजकीय भागीदारी आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या भागीदारी ज्या आहेत त्या मिळू शकतात. आणि त्या मिळवण्यासाठी तुम्हाला भीक मागून मिळणार नाहीत, संघर्ष करावा लागेल, लढावं लागेल आणि त्यासाठी संघटन शक्ती हाच एकमेव मूलमंत्र आपल्याला आहे. आणि म्हणून संघटित झालं पाहिजे, संघटितपणे आपण लढलं पाहिजे. बांधवांनो, आपल्याला विनंती आहे, हे संघटित लढण्यासाठी आपल्याला जागरूक असलं पाहिजे. याच्यावरती काम करणाऱ्या युवकांची, ज्येष्ठांची, महिलांची, युवतींची संख्या जी आहे मोठ्या प्रमाणावरती वाढली पाहिजे. त्यासाठी आपल्या लोकांना कोणत्या पद्धतीनं पुढे जावे लागेल, काही त्याच्यासाठीच्या आवश्यक कार्यशाळा असतील, केडर कॅम्प असतील, प्रशिक्षण शिबिर असतील, हे पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला घ्यावी लागतील आणि आपण निश्चितपणे त्यासाठी प्रयत्न करूया. परंतु त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना झटावं लागेल, साथ द्यावी लागेल. एवढंच या ठिकाणी मी सांगेल की आपल्या माणसाचा घात झालेला आहे. जाणीवपूर्वक अजित पवारांनी आपल्या माणसाला पराभूत करण्याचं षडयंत्र आखलेलं आहे आणि ते आज उघड झालेलं आहे. जे पोटात होतं ते आज त्यांच्या ओटावरती आलेलं आहे आणि जाणीवपूर्वक त्यांनी त्या मतदारसंघामध्ये सभा घेणं टाळलेलं आहे कर्जत जामखेडमध्ये, हे देखील आपल्याला वास्तव नाकारता येणार नाही. बारामतीमध्ये ज्या पद्धतीनं सुप्रिया सुळे यांचा पराभव होईल या भीतीनं शरद पवारांनी नरेंद्र मोदींची सभा होऊ दिली नाही, अगदी त्याच पद्धतीनं रोहित पवार यांचा पराभव होईल अशा पद्धतीचं नियोजन झालेलं असताना रोहित पवार परा पराभव झाला असता त्यांचा, परंतु अजित पवारांनी डाव टाकून त्यांचा पराभव वाचवलेला आहे हे स्पष्टपणे आणि उघडपणे नक्कीच आपल्याला दिसून येते. म्हणून बांधवांनो, राजकीय जागृती करण्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही, संघटन बांधण्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही, हे वास्तव आपण स्वीकारा. हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जे जे कार्यक्रम पाहतील त्या बांधवांना विनंती आहे, लाईक करणं हे फ्री आहे आणि फ्रीचा लाभ घ्यायला आपण विसरू नका. कमेंट करायला विसरू नका, जास्तीत जास्त बांधवांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि जागृतीच्या मोहिमेत, प्रबोधनाच्या मोहिमेमध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं ताकदीनं सहभागी व्हावं अशी मी आपल्याला विनंती करतो. थांबण्यापूर्वी संध्याकाळी आपल्याला पुन्हा भेटायचे सव्वा नऊ वाजता. तुर्तास आपली सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.